नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. महायुतीचे 133 बोईसर विधानसभेचे उमेदवार माजी आमदार विलास तरे यांच्या प्रचाराचा झंझावात सुरूच आहे. आज माजी आमदार विलास तरे यांनी पेल्हार येथे महादेव मंदिरामध्ये महादेवाचा आशीर्वाद घेऊन प्रचाराला सुरुवात केली. यावेळी बोईसर विधानसभा अंतर्गत येणाऱ्या समस्त कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी गर्दी केली होती. यावेळी सर्व पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी, युवा विकास आघाडी, महिला विकास आघाडी व कार्यकर्ते आपापल्या विभागात एकत्र येऊन दौऱ्यात सहभागी झाले होते. यावेळी माजी आमदार विलास तरे यांना गळ्यात हार घालून तसेच त्यांचे औक्षण करून त्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच ज्या ज्या ठिकाणी विलास तरे पोहोचले त्या त्या ठिकाणी नागरिकांनी त्यांच्यावर फुलांचा वर्षाव केला व फटाक्यांची आतिषबाजी करून त्यांचे स्वागत केले. यावेळी उपस्थित महिलांनी महायुती सरकारने लाडकी बहीण योजना अंमलात आणून दिली, त्यामुळे आम्ही पुन्हा महायुतीच्याच उमेदवाराला विजयी करणार असे म्हटले. या प्रचाराच्या दरम्यान जागरूक वसईमार्फत माजी आमदार विलास तरे यांच्याशी संवाद साधण्यात आला. पाहुयात आमदारांचे मत तसेच कार्यकर्त्यांमधला उत्साह.
3 वाजल्यापासून आपण स्वतः बघताय का प्रचारामध्ये कसा सहभाग आहे. ही निवडणूक जी आहे ही जनता लढते आणि जनतेचा विजय खूप मोठ्या प्रमाणात होणार. इथे महायुतीचा उमेदवार मोठ्या फरकाने विजयी होणार. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे लाडकी बहीण योजना जी महायुतीच्या सरकारने केलेली आहे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्याचा सर्वात जास्त फायदा प्रत्येक महायुतीच्या उमेदवाराला होणार आहे आणि मोठ्या विजय इथे महायुतीचा होईल आणि सरकार सुद्धा महायुतीच्या मोठ्या फरकाने इथे बनेल.